नमस्कार, मी advocate Sanjay Patil, M N न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
विकास झालाय, रस्त्याने चालायचं, खायचं काय? आमदारांना विचारा. आज मटण आहे, आज बिर्याणी आहे, वडापाव आहे, तीन तारखेनंतर काय? या लोणावळा शहराची अवस्था इतकी बिकट केलेली आहे. मावळ तालुक्यातील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, उमेदवार अक्षरशः रडकुंडीला आलेत. कुणी जमिनी विकल्यात, कुणी कर्ज काढले. ही एका माणसानं या तालुक्यावरती लादलेली ही खोटी श्रीमंती आहे. कर्ज काढून घरदार विकून शहराचा विकास करता येत नाही. आज गल्लीबोळामध्ये काय परिस्थिती आहे? आज रोपवेचा प्रश्न प्रलंबित आहे. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आमदार साहेबांनी रेल्वेचा ओव्हरब्रिज अजून केलेला नाही. पाहिला दूर लोणावळ्याकरांच्या बोकांडी येऊन बसले. सगळ्या पक्षांना एकत्रित केलं, तुला उमेदवारी देतो, तुला कॉप्शन करतो. सत्तावीस नगरसेवक आहेत आणि आमदार साहेबांनी नवीन जी आर काढलाय की सत्तावीस कॉप्शनचे नगरसेवक करणार. ह्या भूलतापाला लोणावळ्यातल्या नागरिकांनी बळी पडू नका. मग आमदार साहेबांनाच ही लोणावळ्याची नगरपालिका एवढी त्याची गोडी का वाटावी लागली? एकही चेक तळेगावला विचारल्याशिवाय त्याच्यावरती सही होत नाही. एकही ठेका, एकही कंत्राट तळेगावला विचारल्याशिवाय मिळत नाही. माझ्या तरुण मित्रांना, लोणावळ्याकरांना हात जोडून विनंती आहे, दिग्गज लोक एकत्रित बसायचे, लोणावळ्याची कमिटी बसायची आणि नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करायचे. आज एकटा जीव सदा शिव, तोच उमेदवारी वाटतोय, तोच प्रचार करतोय. हा अन्याय, अत्याचार, जुलमाच्या विरोधामध्ये मी निवडणूक लढवतोय. सामंत साहेब पहिल्यांदा आरक्षण पडायच्या आधी मला बोलवलं, तुम्हीच उमेदवार. मी सांगितलं, मला नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याआधी थोडंसं तुम्ही मला विचारायला पाहिजे की मी लढणार आहे की नाही. आमच्या शिष्टमंडळाला सांगितलं की माझ्या साहेबांच्या मनी ध्यानी नाही, वाघमारे साहेबच माझे उमेदवार आहेत. आणि असं करता करता माझ्या सहित सगळ्यांना फसवत फसवत तळेगावच्या खिंडीत अडकवलं आणि लोणावळ्याच्या या शांततेचा भंग सुरू झालेला आहे. याच विचारपीठावरून पोलिसांना दमबाजी केली जाते. मी पोलीस स्टेशनला टाळा लावीन. एका संसदीय पदाचा पदाधिकारी जर अशा पद्धतीनं पोलिसांना दमदाटी करत असेल, हे लोणावळा शहर भयभीत झालंय.
आणि मला या शहराला भयमुक्त करायचं असेल तर धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मला नगराध्यक्ष पदाला विजयी करा. आमचे सर्व उमेदवार हे गोरगरिबीचे आहेत. आम्ही श्रीमंत नसलो तरी मनाने खूप श्रीमंत आहोत. छत्रपती शिवरायांची अवलाद आहोत, परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहोत आणि आम्ही कोणालाही घाबरणार नाही. पोलिसांना माझी विनंती आहे, खुलेआम पैसे वाटतात, खुलेआम लोकांना दमदाटी करतात. पोलिसांनी देखील याचा विचार केलेला आहे. मी लोणावळ्यातल्या नागरिकांना जागृत करतो का खोट्या नोटा चलनात आलेल्या आहेत. नोटा तपासून घ्या, तपासून घ्या, तपासून घ्या.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.